महाड तालुक्यातील खाडीपट्ट्यात आज मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळाली आहे. शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांच्या बालेकिल्ल्यात शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा खासदार सुनीलतटकरे यांच्या उपस्थितीत दाभोळ आणि तुडील गावात पार पडला. या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार तटकरे यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत सांगितले, जनतेला विकास, रोजगार आणि स्थिर नेतृत्व हवं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच जनतेच्या पाठीशी उभी राहील. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे महाड तालुक्यातील राजकीय समीकरणात मोठा बदल घडणार असल्याची चर्चा सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांपूर्वी हा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. संपूर्ण अपडेट पहा या व्हिडिओमध्ये. बातमी खरी, ठाम आणि बिनधास्त. bhararipathak न्यूज.
चांदणीकोण आणि आमच्या गावातील 3 वाडी शमशानासाठी आमदारांकडे झटत होते. गेली 25 वर्षे निष्ठेने ते त्यांच्या बरोबर असून सुद्धा त्यांचं शमशान शेड करता आलं नाही. गावोगाव घोषणा करतात की आम्ही 3000 कोटी रुपये आणले, पण 3 लाखाचं शमशान शेड त्यांना करता आलं नाही. अतिशय दुःख होत होतं जेव्हा कुठलं प्रेत जात होतं आणि पावसाळी त्यांना प्रेत अशा उघड्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी वेळ आली होती. त्याचप्रमाणे अनेक असे प्रश्न आहेत साहेब. मुख्य प्रश्न खाडीपट्ट्यांमध्ये सांडपाण्याचा आहे. दूषित पाण्यामुळे आमच्या नलपाणी योजना दूषित झाल्या आहेत. त्याचप्रमाणे अप्पर तुडीलमध्ये साहेब प्रस्तावित मध्ये मी तुम्हाला मागणी करतो की आमच्या शेजारीच एक साठवण तलावाचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे, तर त्याच्यावर जरा लक्ष दिलात तर आमचा सांडपाण्यामुळे जे पाणी दूषित झाले आहे त्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि ह्या टप्प्यातील खाडीपट्ट्यातील अनेक गावांना मुबलक पाणी आणि चांगलं पाणी मिळेल, तर त्याच्यावर लक्ष देऊन ते काम मार्गी लावा एवढीच विनंती करतो आणि माझं प्रस्तावित थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या साऱ्यांनाच दीपावलीच्या माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कालचा धनत्रयोदशीचा दिवस, उद्या नरक चतुर्थीचा दिवस, परवा लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा अशा अचानकच्या वातावरणामध्ये आपण सगळेजण दिवाळीचा सण साजरा करत असताना आज या पट्ट्यांतील अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी कोणावरती फारशी टीका टिप्पणी करणार नाही, परंतु निवेदन करत असताना सांगितलं गेलं किंवा रियानी प्रस्तावित करताना भावना व्यक्त केल्या की दीर्घकाळ या गावातील स्मशानभूमीचं काम रखडलेलं होतं.
आज ज्या वेळेला आपण दीपावली साजरी करतो त्याला या तालुक्यातल्या अनेक गावांच्या मध्ये जे काय अंधकारमय जीवन होतं सामाजिक, ते आता प्रकाशमय करण्याची शपथ सुनील तटकरेंनी घेतलेली आहे, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचारता. लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून असतात, संवेदनाशील असतात, मायमाऊलींच्या मनामध्ये सुद्धा प्रखरता त्या कामाच्या बाबतीमध्ये असते. परंतु दीर्घकाळ रेंगाळलेल्या कामाच्यामुळे एक तऱ्हेचं नैराश्य प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत असतं. खाडीपट्ट्याचं दुर्दैव की संबंध या महाड रासायनिक कारखाने करणाऱ्या कारखानदारीतून जे काही दूषित सांडपाणी सोडलं जातं त्याचा सर्वाधिक जास्ती फटका बसतो आमच्या या खाडीपट्ट्यात. आणि त्याच्यामुळे पावसाच्या दिवसामध्ये गैरफायदा घेत काही कारखानदार, मी काही म्हणतो, या साऱ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणावरती गैरफायदा घेतात. पाणी, सांडपाणी दूषित प्रदूषण म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करून ते सोडण्यासंदर्भातले नियम त्या ठिकाणी असताना सुद्धा तशा पद्धतीची जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत त्या ठिकाणी माझ्या या सगळ्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य हे धोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. एका बाजूला दीर्घकाळ रखडलेल्या जलजीवनच्या योजना, गावागावामध्ये जाणारं दूषित पाणी याच्यामुळे या सगळ्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या वरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालेला आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकतात. ही सगळी राजू मचंडे वगैरे सगळे सहकारी सतत या कामाच्या बाबतीमध्ये दक्षतापूर्वक सतत बोलतही आले. आपणही वेगवेगळ्या बैठका केल्या, वर्षभरामध्ये आढावा बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये या तालुक्यातल्या जनतेची मोठ्या प्रमाणावरचा एक आक्रोश आहे की जलजीवनचा कार्यक्रम तर रखडलाच. मगाशी दाभोळ पट्ट्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलो, तिथेही त्याच भावना लोकांच्या भावना ऐकायला मिळाल्या. इतक्या मोठ्या प्रमाणावरची कामं रखडल्याच्या नंतर आपल्याला उद्याच्या कालावधीमध्ये अधिक सतर्कतेने काम करण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती राहू शकते. NDA मधला आमचा सर्वांचा सहभाग बहुजन समाजाचा व्यापकही साधायचा असेल तर आपण सत्तेमध्ये असला पाहिजे असा विचार करत अजितदादा असतील, सुनीलतटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, दिलीप वळसे पाटील असतील, आम्ही एक सामुदायिक निर्णय त्या ठिकाणी घेतला. या सामुदायिक निर्णयाच्या पाठीमागे सत्तावरती जाणं एवढा पुरता सीमित नव्हता. मिळालेली सत्ता लोकांचं सेवा करण्याचं साधन आहे. इको जरा बंद केलं तर बरं होईल. साधन असू शकत नाही. लोकांची सेवा करण्याचं प्रभावीपणाचं साधन आपण मनामध्ये ठेवत काम करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणावरती कामाला चालना मिळू शकते. माणिकरावने सुद्धा 3 वेळेला वेगवेगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघातून निर्वाचित होत असताना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष म्हणून काम केलं. विधिमंडळामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या कामाचा प्रभाव त्या निमित्ताने केला.
बहुजन समाजाच्या, अल्पसंख्याक समाजाच्या वेगवेगळ्या कामाच्या बाबतीमध्ये दक्ष राहत त्यांनी तशापैकी पावलं उचलली. आता पुन्हा एकदा वेगाने या सगळ्या कामाला आपल्याला चालना त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. आज सुद्धा सगळ्या सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. याचा अर्थ काय? दीपावलीमध्ये अंधकारमय जीवन बाजूला टाकत प्रकाशमय आपलं सर्वांचं जीवन करायचं, आज एक दिवाळीचा एक वेगळा अन्वर्थ आपण सर्वांच्या समोर ठेवला तर काही चुकीचं ठरू शकणार नाही. आणि म्हणूनच आज आपण या नव्या प्रेरणेने काम करण्याची सुरुवात करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व सहकाऱ्यांचं प्रदेश राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. राहणारी विकासाची कामाची प्रक्रिया पुढच्या कालावधीमध्ये आपण अव्याहतपणाने सुरू करण्याचा प्रयत्न केला तर महाड सारख्या दुर्लक्षित राहिलेल्या या सगळ्या तालुक्याच्या विकासाच्या कामाला आपल्याला गती त्या ठिकाणी देता येऊ शकते. सांडपाण्याचा प्रश्न सोडवावा लागेलच. कारखानदारीमध्ये आपल्या स्वतःच्या पायावरती जे काही स्थान मिळायला लागतंय, व्यवसायाच्या निमित्ताने असेल, थेट नोकरीच्या निमित्ताने असेल, या बाबतीमध्ये अधिक लक्ष ठेवून काम करावं लागणारच आहे. पण तरीसुद्धा गावागावामध्ये रखडलेल्या कामाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना सामुदायिक शक्तीच्या बळावरती आगामी कालावधीमध्ये काम निश्चितपणाने करावं लागणार आहे. दीपावलीचा दिवस असताना सुद्धा मी एवढ्यासाठीच आलो की दिवाळी घरी साजरा करण्याचा जो आनंद आहे त्याच्यापेक्षा तुमच्या समवेत साजरा करण्याचा आनंद माझ्यासाठी मोठा आहे. असल वातावरण लक्षामध्ये ठेवत उद्याच्या भवितव्यामध्ये आम्हाला काय त्या पद्धतीने काम करायचं आहे ही आवश्यक ती खबरदारी घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर लोकांच्या विश्वासाला अधिक चालना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण कुठे कमी पडणार नाही, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या निमित्ताने मी सांगू इच्छितो आहे. अधिक बोलून आपल्या सर्वांचा वेळ घेण्यापेक्षा वेगवेगळ्या विकासाच्या कामाला दीर्घ कालावधीच्या नंतर आता जिल्हा नियोजन मंडळातून आपण मान्यता दिली. मला असं वाटतं काल वेगवेगळ्या भागातील कामाची आपण यादी सुद्धा दिली असेल. एक पहिला टप्पा आहे. अशाच पद्धतीने पुढच्या कालावधीमध्ये काम नक्कीच या ठिकाणी घेतलं जाईल. मी आपल्याला विश्वस्त करतो, दीर्घकाळ आपल्याला जाणीवपूर्वक विकासाच्या कामाच्या पासून जे काही दूर ठेवलेलं असेल त्या सर्वांच्या पाठीमागे सुनील तटकरेची ताकद 100% उभी आहे, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. एक सर्वसमावेशक शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता, धर्मनिरपेक्ष विचार घेऊन ज्यावेळेला आपण कामाची गती देण्याचा प्रयत्न करतो, हे सगळं व्यासपीठ या विचाराचं प्रतीक आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची राजधानी आपल्या रायगड किल्ल्यावरती केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा ओंकार आज आपल्या ऐतिहासिक असलेल्या 14 तळावरती आहे, महाडच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी दिला. म्हणजे तुमच्या आणि आमची ही आपली ही भूमी जी आहे ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेची भूमी आहे. सर्वांना सोबत घेत आपण काम करण्याची मानसिकता दाखवली, जनमानसातलं पाठबळ मोठ्या प्रमाणावरती पाठीमागे उभं राहू शकत आहे, त्याचं एक प्रतीक म्हणजे आजचा पक्षप्रवेश आहे असा आज माझ्यासारखा कार्यकर्ता त्यानिमित्ताने मानतोय. पक्षप्रवेश केला ना करणाऱ्यांचं स्वागत करतो.
आणि उशिरा प्रवेश केला अशी भावना तुमच्या मनामध्ये जागृत ठेवण्यासाठी उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अधिक ताकदीने, शक्तीने विकासाचा कामाचा वेग अधिक मोठ्या प्रमाणावरती वाढवला जाईल, एवढा शब्द आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.